हो.
साहेब, कसा राहील समोरील 9 तारखेपासूनचा havaman andaj जरा?
7चं आणि 8चं जे होतं ते तुमच्याकडे नाहीये.
हम्म, हम्म.
8चं थोडंफार सक्रिय होतंय चंद्रपूरच्या काही भागांमध्ये आणि तुमचं सुरू होतंय 9 पासून आणि 9ला सुद्धा तुमच्याकडे व्याप्ती बरी आहे काही काही ठिकाणी, जसे की नागपूरच्या काही भागांमध्ये.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
सुरुवात आपण 8 पासून करूयात.
हो.
<clears throat> 8ला काही ठिकाणी जसं की उद्याच्या तारखेला नागपूर, चंद्रपूर इथे सुरुवात करेल, वर्ध्यामध्ये मोजक्या ठिकाणी सुरुवात करेल.
हम्म. हम्म.
पण 8ची जी व्याप्ती आहे ती सांगली, सोलापूर, अमरावतीला बरी आहे.
हम्म.
त्या पाठोपाठ इकडे नांदेडला सुद्धा काही मोजक्या भागांमध्ये ढगांची गर्दी होऊन पाऊस पडेल.
हम्म.
8 तारीख ही मोठी आणि महत्वाची नाहीये, पण पाऊस मात्र काही तुरळक भागांमध्ये सुरुवात केली असं की शेतकऱ्यांना वाटेल कालपर्यंत एक ढगही नव्हतं, पण आता आज काहीतरी ढगं निघू लागलेत मात्र हा आणि काहीतरी फरक पडेल असं त्यांनाही वाटायला लागेल.
हम्म. हां. हम्म, हम्म.
आणि 9 जी तारीख आहे ती सबंध महाराष्ट्रामध्ये थोडा जळगाव वगळला तर नांदेड, हिंगोली, वाशिममध्ये सकाळपासूनच ढगांची गर्दी व्हायला सुरुवात होईल.
हम्म.
यामध्ये वाशिममध्ये, वर्ध्यामध्ये, अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस देखील 4-4:30 वाजता सुरू होईल. अकोल्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हा पाऊस सुरू होईल.
हम्म.
इकडे नाशिकमध्येही बऱ्याच ठिकाणी हा पाऊस सुरू होईल.
हम्म.
जालना, जळगाव काही कमी अधिक प्रमाणात राहील, पण संध्याकाळच्या वेळेला इथेही सिस्टम क्रिएट होईल गरमीमुळे.
हम्म. हम्म.
म्हणजे एकंदरीत जे तुम्हाला आज वाटतंय, जे तुम्हाला काल वाटत होतं किंवा जे तुम्हाला 5-6 तारखेला वाटलंय की आता पाऊस काय एवढा येत नाही, यांनी सांगितलंय ना ओरडू ओरडू की असा असा येईल म्हणून, ते वादळी वारे असे काही प्रकार घडणार नाही, पडला तर मोजका पडेल, वातावरण होत असतं पण मोजका पडेल असं शेतकऱ्यांना वाटेल.
हां हां. हम्म. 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 हम्म.
पण सिस्टम ही खूप महत्वाची आणि मोठी होत जाणार आहे आणि जास्त दिवस राहणार आहे.
हम्म. हम्म.
आता सरळ सरळ थोडक्यात जर सांगायचं म्हटलं, आपण फक्त आठवायचे 21 सप्टेंबर पासून ते 25 सप्टेंबरचा जो झालेला काळ होता मागच्या महिन्यातला, बरोबर एक्झॅक्टली तशाच पद्धतीने आहे.
हो. हो.
पण ह्यावेळेस त्याला जिल्हे थोडे कमी अधिक प्रमाणात बदलून आहेत.
हम्म. हम्म.
ज्या जिल्ह्यांना मागच्या वेळेस कमी झाला असेल तिथे जास्तही वाढेल. ते सगळं आपल्या डिटेल्स उद्याच्या लाईव्ह मध्ये मी देणारच आहे.
अच्छा, हां.
पण पाऊस मात्र नक्कीच 9 तारखेला मोठा पराक्रम दाखवतोय.
हम्म.
त्यामध्ये बीड जिल्हा आहे, धुळे साक्री परिसर आहे, कन्नड, सिल्लोड, वैजापूर हा सुद्धा भाग आहे, परभणीपासून ते नांदेडपर्यंतचा बराचसा भाग आहे.
हम्म. हम्म.
नगर जिल्ह्यात मात्र बऱ्याच ठिकाणी आहे, पुणे, पंढरपूर परिसर देखील बऱ्याच ठिकाणी आहे. नाशिक सुद्धा खूप प्रमाणात तो घेणार आहे.
हम्म. हम्म.
मात्र सगळ्यांना एक गोष्ट माहिती आहे की सुरुवातीचा पाऊस हा एवढी व्याप्तीचा नसतो, त्यामुळे काही ठिकाणी जर सोडलं तर त्यांनी चक्क 2-3 दिवस पुन्हा थांबायचे आणि पाऊस लगातार 16 तारखेपर्यंत आहे.
हो. हम्म. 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 हम्म.